पण आईने पाठवला तर इतका भारी मस्त बाप्पांसाठी तिने तिच्या स्वतःच्या हाताने हा हार बनवलाय पारिजातक फुलांचा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आणि तुमच्या सर्व काही मनातल्या इच्छा पूर्ण करो गणपती बाप्पा. खूप साऱ्या ताईंना आहे ना बाप्पांना बघायला खूप आवडतं. बाप्पांची पूजा झालेली आहे आणि आज आमच्याकडे ना लाईट गेलेला आहे. सकाळी 10 वाजेपासूनच लाईट गेलेला आहे, पण आता दिवा वगैरे सर्व काही चालूच आहे. कारण बऱ्याच ताई मला बोलल्या की तुमचा गणपती बाप्पांचा दिवा जो आहे तो अखंड असतो का? तसा दिवा सतत कंटिन्यू चालूच असतो आमचा, विजत कधीच नाही, रात्रंदिवस दिवा चालूच असतो. त्यामुळे मी तो मोठा नंदादीप ठेवलेला आहे मंदिरामध्ये आणि लाईट गेलेली आहे ना त्यामुळे थोडंसं असं वाटते, पण काही नाही, भरपूर उजेड आहे खिडकी वगैरे जवळच असल्यामुळे. आता मी ना बाप्पांना हार घालणार आहे. तर हा पारिजातकचा फुलांचा हार आईने स्वतःच्या हाताने बनवला आणि खूप छान आहे. तर हे बघा, त्या दिवशी मला कमेंट आली होती की तुमची आई हार कसा बनवते आम्हाला पण दाखवा, पण हार बनवायच्या वेळेस मला तिकडे जावं लागेल ना, पण आईने पाठवला तर इतका भारी मस्त बाप्पांसाठी तिने तिच्या स्वतःच्या हाताने हा हार बनवला आहे पारिजातक फुलांचा. आणि ही फुलं आहे ना सकाळी सकाळी त्यांच्या ओट्यावरती ना पूर्ण अशी पडलेली असतात, कारण पारिजातकचं झाड आहे ना त्यांच्या दरवाजासमोरच आहे, तर त्याची सर्व काही फुलं खालीच पडतात आणि ती वेचून घ्यावी लागतात. आणि अशा प्रकारचा हार मस्त बनवला आहे आईने, खूप मस्त आहे ना. तर याचा हाराचा सुगंध खूप येतोय, खूप म्हणजे खूप स्मेल येते हाराच्या फुलांची. तर चला आता बाप्पांना मस्त हार घालते हा.
सकाळी सकाळी सूर्योदय होत असताना पारिजातकच्या फुलांचा खाली वर्षाव होत असतो आणि आई फुलं पडण्याच्या आधी ना तिथे एक कागद अंथरून ठेवते, म्हणजे फुलं ना जमिनीवर न पडता ती कागदावरती पडेल आणि व्यवस्थित सर्व फुलं उचलता येईल. बऱ्याच ताईंना माहीत असेल पारिजातकचं झाड हे स्वर्गातच होतं पहिले, पण श्रीकृष्णांनी ते माता रुक्मिणीसाठी ना जमिनीवर आणलं आणि तेव्हापासून हे झाड जमिनीवरच आहे.
एकदम परफेक्ट असा हार बाप्पांना इथे ना बरोबर झालाय. आईने बरोबर हार बनवला बाप्पांसाठी आणि खरंच खूप खुश दिसताय बाप्पा हार घातल्यानंतर. तर ही पारिजातकची फुलं आहे ना महादेवांना अतिप्रिय असतात, महादेवांना वाहतात आणि बाप्पांना पण वाहतात, खूप छान असतात आणि नाजूक असतात ती फुलं, म्हणजे पटकन सुकतात पण हार खूप भारी असा जाड मस्त बनवलेला आहे आईने. तर नक्कीच तुम्हाला एक दिवस मी शेअर करेल आई हार कसा बनवते. आणि चला आता बाप्पांच्या दर्शनापासून आपली व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आजचा व्हिडिओ काय असणार काय नाही नक्की स्किप न करता बघत राहा. चला आता कामाला सुरुवात करते.
आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. उपवास आहे ना, त्यामुळे आज मी चकली, वेफर्स, पापड, बटाटा किस सर्व काही तळते, कारण साबुदाणा भिजवला आहे पण लाईट नाही ना शेंगदाणे बारीक करायला. भूक पण लागली आहे, 1 वाजला आहे, म्हणून म्हटलं थोडंसं आता हे तळू आणि खाऊ. खूप छान मस्त हे उन्हाळ्याचे वाळवणीचे पदार्थ मी केले होते ना, चकली, पापड, वेफर्स खूप भारी झालेले. बऱ्याच ताईंनी माझे व्हिडिओ बघून केले आणि आमच्या घरात सर्वांनाच आवडतात. बटाटा किस तळून मी ना चिवडा बनवला आहे. थोडेसे शेंगदाणे आणि हिरवी मिरची पण त्यात तळून टाकली आणि थोडंसं मीठ टाकले फक्त, साखर वगैरे नाही टाकली. आणि कुरडई मी साबुदाण्याची बनवलेली आहे उपवासाची. तर ह्या सर्व काही रेसिपी आहेत चॅनलवरती, या उन्हाळ्यामध्ये नक्की करा तुम्ही. चला या फराळाचं करायला.
बऱ्याच दिवसांपासून माझी दुधावरची साय ना साचलेली होती, तर मला साजूक तूप बनवायचं होतं, तर आज वेळ काढून हे तूप बनवते. एवढ्यात वेळच भेटत नव्हता तूप बनवायलाही, पण 2 भांड्यांमध्ये साय साचलेली माझी. आणि लोणी काढायला मी थंडच पाणी वापरते. फ्रीजमध्ये थोडंसं पाणी थंड करून घेतलं. थंड पाण्यामुळे ना लोण्याचा गोळा पटकन असा तयार होतो, वरती येतो. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी केलं ना तरी खूप पटकन लोणी तयार होतं आणि तूप पण पटकन होतं तयार. खूप जास्त भांडे पण खराब होत नाही किंवा हात खूप जास्त भरत नाही. तर मी दरवेळेस तूप करताना अशाच पद्धतीमध्ये करत असते. आता माझं हे फूड प्रोसेसरचं ज्यूसरचं भांडं आहे, तर यामध्येच मी साय आणि पाणी टाकून आहे ना ते मिक्सरला चांगलं फिरवून घेते. 5-7 मिनटं मिक्सरला फिरवल्यानंतर आहे ना त्याचा छान असा मस्त लोण्याचा गोळा तयार होतो, असा वरती येतो आणि तो नंतर मग आपण एखाद्या भांड्यामध्ये पातेल्यामध्ये काढून घ्यायचा. तर हे बघा असा लोण्याचा गोळा आहे ना वरती आलेला आहे. सर्व लोणी काढून घ्यायचं आणि खाली जे पाणी असतं ना म्हणजे ते ताक म्हणून आपण पिऊ शकतो. जर दह्याचं विरजन लावलं तर ताक आंबट होतं, पण मी दह्याचं विरजन न लावता साय टाकली ना त्यामुळे हे ताक आहे ना फिकं फिकं लागतं, आंबट वगैरे काही लागत नाही. तर चला आता दुसऱ्या डब्यातली साय पण मी आता भांड्यामध्ये टाकली आणि तिचं पण लोणी काढून घेणार आहे. सर्व लोणी काढून घेतल्यानंतर आता त्यामध्ये एकदा दोनदा पाणी टाकून ते स्वच्छ धुवून घ्यायचं.
आणि त्यामुळे ना तुपाचा वास असा कडसर येत नाही. टेस्टला पण तूप खूप छान मस्त लागतं आणि गरेदार होतं. आता हे सर्व काही पाणी पुन्हा मी काढून घेतलं आणि गॅसवरती लोणी वितळत ठेवलेलं आहे. तर गॅस कमीच ठेवायचा, कारण हाय फ्लेमवरती ते पटकन उतू जातं. कमी गॅसवरतीच जवळपास अर्धा ते पाऊण तास लागतो तूप कडवायला. तर हे बघा 10 मिनटं झाले, तर अशा प्रकारचं आहे ना तूप झालेलं आहे. अजून याला मी 5 ते 7 मिनटं मंद आचेवरती उकळू दिलं आणि छान इथे मस्त गाईच्या दुधापासून शुद्ध असं हे तूप तयार झालं आहे. आणि साजूक तुपाचा रंगही बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आलेला आहे. तर आता हे मी एका डब्यामध्ये ना गाळणीच्या साहाय्याने चांगलं गाळून घेतलं.
आता वाजले 6:30, लाईट 5 वाजता आली. व्हिडिओ अपलोड पण उशिराच झाला, कारण व्हिडिओ अपलोड करायला पण अर्धा पाऊण तास लागतो. तर टीव्हीवरती मी आधी चेक करून घेतला, बघून घेतला संपूर्ण व्हिडिओ. तर चला, तुम्हाला आवडला असेल ना व्हिडिओ, खूप उशिरा आला ना, तर आता संध्याकाळी तर सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि संध्याकाळची वेळ आहे ना मला खूप आवडते, कारण या वेळेला आहे ना खूप असं प्रसन्न वाटतं. म्हणजे आपण संध्याकाळची देवपूजा वगैरे करतो आणि बाहेरचं वातावरण पण अगदी असं फ्रेश प्रसन्न, पक्ष्यांची अशी चिवचिवाट असते, कधी कधी पक्षी घरी जात असतात. आणि आमच्या इथे लहान लहान मुलांचा पण खूप आवाज आहे, कारण ते सर्व खेळत असतात. तर चला आता देवपूजा करणार आहे आणि आज गणपती बाप्पांना नैवेद्य बनवायचा. आता तुम्हाला माहितीच आहे, नैवेद्य उपवास सोडायचा म्हटल्यावर माझा ठरलेला असतो डाळ भात. आणि सध्या आता आमचं सर्वांचं ठरलेलं आहे रात्रीचं जेवण हलकं फुलकं खिचडी भात डाळ भात असंच करायचं. <laughs> तर तेच करणार आहे आणि जमले तर मोदक पण तळणार आहे. आता पितृपक्षामध्ये आमच्याकडे चंद्र ओवाळती नाही, बऱ्याच ठिकाणी ओवाळत नसेल, कारण पितृपक्षामध्ये चंद्राला ओवाळती नाही असं आहे आमच्याकडे पहिल्यापासून. त्यामुळे मग उपवास पण लवकर सोडून घेणार आहे, वेळेवर काही सोडणार नाही, नाहीतर आम्ही वेळ असल्या झाल्यानंतरच चंद्राची तेव्हाच उपवास सोडतो. तर चला व्हिडिओ बघत राहा. स्वयंपाक वगैरे करते आणि धूप अगरबत्ती दिवा वगैरे चालूच आहे, पण कापुराने धूप लावून घेते. कापूरदानी बघते, कापूरदानी तर कापूरदानी इथेच लावते, कारण दरवाजामध्ये इकडे लावलं ना तर ते वास सर्व बाहेर निघून जातो. कापूरदानीमध्ये ना शक्यतो भीमसेन कापूरच टाकायचा. आणि ही धूपवाटी आहे, यामध्ये ना कापूर टाकल्यानंतर छान मस्त धूपवाटी जळते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमः.
सर्व घरामध्ये ना छान असा मस्त धुपाचा सुगंध दरवळतोय. किचनमध्ये पण मी धूप आहे ना फिरवून आली. आणि या वेळेला आहे ना मी संध्याकाळच्या वेळेला अशी बाप्पांची गाणी किंवा मग दुसरी देवांची गाणी लावत असते. आज तर बाप्पांचीच गाणी लावू. आज संकष्टी चतुर्थी ना, आणि खरंच असं छान वाटतं.
Video recording.
खूप छान मस्त अशी पॉझिटिव्हिटी वाढते घरामध्ये. तर या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण अगदी असं प्रसन्न फ्रेश असलं पाहिजे. घरामध्ये काहीतरी देवांची गाणी यूट्यूबवरती मोबाईलवरती लावून द्या किंवा काहीतरी वाचन पठण करा. आता सध्या तर पितृपक्षामध्ये काही वाचता येत नाही आपल्याला, पण असं छान वाटतं संध्याकाळची वेळ. आता 7 वाजले, तर चला.
हाय हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आत्ताच मी हॉस्पिटलवरून आलेली आहे आणि मस्त फ्रेश वगैरे झाली आहे. आज जेवण बनवायचं आहे आणि मी बनवणार आहे माझ्या हाताने. बघा तुम्ही पण. <laughs> आज मला जरा बरं वाटतंय. 2-3 दिवसापासून ना माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी जास्त व्हिडिओमध्ये दिसली नाही तुम्हाला.
पण आज जरा बरं वाटतंय, म्हटलं मस्त लाईट लाईट खिचडी भात करू सगळ्यांसाठी.
अरे देवा, पूजा आहे ना लायटर सोडून माचीसने गॅस पेटवतीये. बोलायच्या नादात तिच्या लक्षातच आलं नाही वाटतं की लायटर पण आहे घरामध्ये एवढं मोठं. तर आज मी नाही स्वयंपाक करत आहे, आज आहे ना पूजा बनवते, कारण संध्याकाळची देवपूजा वगैरे माझी झाली होती, पण नंतर मला अचानक प्रॉब्लेम आला ना, मग मी बाजूलाच बसून घेतलं आणि पूजा आल्यानंतर मग ती बोलली की मीच करते मस्त खिचडी भात. तर मुगाच्या डाळीचा खिचडी भात बनवते ती. सर्व काही तिने तयारी वगैरे करून घेतली आणि कुकरमध्येच करते. मी पण अशी कधी बाजूला वगैरे बसत नाही 4 दिवस, पण आज बाप्पांना नैवेद्य करायचा आहे, मोदक बनवायचे होते ना, म्हणून मग मी बाजूलाच बसून घेतलं, किचनमध्ये आलीच नाही. आणि पूजाने तिच्या हातानेच मग मुगाच्या डाळीचा खिचडी भात, मोदक वगैरे सर्व काही बनवलं. आणि आपल्या पूजाला आहे ना सर्व स्वयंपाक येतो, कधी कधी तिला वेळ असतो तेव्हा ती बनवते तिच्या हाताने. पण सध्या आता तुम्ही बघताय ती सकाळी गेल्यानंतर रात्री 10लाच येते, त्यामुळे मग तिला स्वयंपाक बनवायला वेळ भेटत नाही, त्यामुळे मग मीच बनवते. तसं तिला सर्व काही येतं, कारण पहिले ती ना बाहेर राहायची शिकण्यासाठी, तर स्वतःच हाताने डब्बा बनवायची, भाजी पोळी, आणि बाकीच्या मुलींचं बघून बघून आपोआप ती शिकली. काही भाज्या तर मी तिच्याकडूनच शिकलेली नवीन नवीन प्रकारच्या. आणि आत्ताच्या मुलींना ना जास्त काही शिकवावं लागत नाही, कारण यूट्यूबवरती आता सर्व काही बघायला मिळतं, त्यामुळे मुली पण आहे ना पटकन बघितल्यानंतर त्या गोष्टी शिकूनच जातात.
अगं मला झाकण नाही लावते ग, शिट्टी काढून घेऊ. लावला ना झाकण.
गरम नाही. याला असं दाबायचं, असं दाबायचं आणि असं फिरवायचं.
हा
लागलं.
लागलं का? हा, आणि शिट्टी दे ना लावून.
बस का?
डन.
काय असं
झालं का?
थोडं बाकी.
काय ग,
मूवी बघते. आराम
आराम का मग आज?
आराम आराम.
कर कर आराम कर. ए खाऊ नको,
मोदक बनवते का?
मोदक बनवायचे ना.
बनव बनव.
आड आली का? 10:30 वाजले ग. मोदकाचा पारा रेडी आहे.
खिचडी भात झालेला होता, आता पूजा मोदक तळते. तर आज मी तिला आहे ना 21 नाही 11च मोदक बनवायला सांगितले, कारण 10 दिवसापासून आम्ही रोज मोदक खात होतो, काही ना काही गोड खाण्यात येत होतं आणि आता जास्त काही कोणी मोदक खाल्ले नसते, त्यामुळे मग तिने 11च बनवले आणि एक करंजी बनवली. म्हणतात मोदकाची बहीण करंजी पण बनवावी लागते, तर तिने अशा प्रकारे बाप्पांना मस्त मोदकाचा नैवेद्य दाखवला. मोदक पण तिने मोठे मोठे बनवले होते.
आता चला इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.